अरे जा की दसऱ्याचे माणूस आणि माणूस जातय गोधड्या धुवून येत या, आणि तुला कळत नाही का मोबाईल घेऊन बसलायस की उचल. हा हा तुला धोपाटी घाली कसा जात नाही बघतो.
ए आजी, मी काय नाही जाणार बाई.
हा
मागल्या वेळी माहिती ना वा गोधड्या वाहून गेल त्या.
वाहून गेल्या तर जाऊ दे, मी दुसऱ्या शिवी, पण तू धुवूनच आणायच्यास, नाही तर धोपाटी घाली
सोन्या, ए सोन्या,
थांब, तो बंटी आलाय ना, काय म्हणते बघू.
धोपाटी. हा जा.
हॅलो,
काय रे?
चल की वाकवला जाया.
ए मी नाही बाबा, तू जा.
घरात काय अंडी घालत बसतीस बाई, चल केले का
घे, तुला जायचं असलं जा, नाही बस बाबा.
नासक्या, चल केले का नदीवर वाका धुवायला. याकडे इथं पोरी असत्या, हिरवगार वातावरण असते, मज्जाच असतं, तुला बघायला मज्जा असते. चल का,
मग तर अजाबात नाही बाबा, इज्जत बिज्जत घाल त्यांच्या समोर माझी गोधड्या धुताना. तू जा.
इज्जत आहे का तुला तिथं? हो, तू कोंबडं पण काय इज्जत नाही म्हणते का सोन्या तुला का?
ए हाय म्हणते ते.
नाही म्हणते,
अरे हाय म्हणते.
आणि नाही म्हणते पण बरोबर ते.
भाड्या कसा जात नाही तीच बघतो बघ तुला.
हे आजे तुला काय म्हणते बघ, डॅमेज म्हणते, डॅमेज.
म्हणजे काय म्हणलाय हो?
ए तसं काय नाही म्हटलेलो मी, दे इकडे बाई जातो.
इधर चांगल्या निघल्या पाहिजे चकचकीत, तर तुला जेवण संध्याकाळी.
वय वय सगळ्या नदीत निरमा होतो आणि आणतो चांगल्या धुवून. तू चल रे भुरट्या, तुला धावतो.
हे आजे तुला काय म्हणते म्हणते.
ए कुठं काय, चल ए, चल. नासक्या, मगाशी तुझ्या काय लय अंगात आलं होतं रे.
ए बुरट्या, मग तुला यायला येत नव्हतं बे तुला. हा दिसतो तू तिथं आल्यावर. हा
तुला एकटं जायला काय होत होतं?
हा परत तिथं का वाका आपटाय कोण माझ्या संग, म्हणून तुला आणलाय म्या.
आहार याच्यासाठी बोलवाय आलेस होय मला.
मग काय बघ, येताना जेवण घेऊन आले घरात, जाऊन खाऊया.
आता जेवणाचं नाव काढलंस म्हणून वाचलास तू. चल.
ये.
अरे प्रेम्या, अरे इथे कशाला बसले झाडाखाली? चल आपण नदीला जाऊया.
नको बाबा, घरातली मारतील.
दसरा आहे म्हणून सगळी गेल्यात नदीवर गोधड्या धुवायला. चल तू पण.
तुला कसं माहित?
अरे आत्ताच मी बघितले बंटीदा आणि सोन्याला गोधड्या घेऊन गेले नदीवर. चल, लय मज्जा असत्या.
मज्जा असते ना का? मग चल चल.
हाय गे बुरट्या, वाचलास कोणी पुरी नाही तिच्या बघ.
अरे आपण येतो आणि रियाज घेतो.
काय कुत्रा वय?
म्हणजे रे
आधी कुत्री नाही वय, कुत्री या ताजीत करतात.
काय थांब, तुला धावतो,
ए, अरे मला काय म्हणते, मला काय झालं नाही का? तुला किती दम आहे तेव्हा लवकर काय दम काय तुझा तिचा खरं बघू.
तुला धावतो
चल बघू, काय कपडे काढ आधी. काय बघू सगळ्यात. हा बघू, चल चल बघू. हा, चल पाण्यात बघू, चल.
आणि पाणी.
हो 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 हो, हो, हो. सर पाणी मारतो.
अरे अंगावर कुठे उडवते मारती पाणी.
अरे नाचत्या ती धुवायला लागते.
अरे मग धु की, अंगावर कुठे मला धुवायला लागला तू.
मग काय, मग कशाला नाही धुवायचं म्या?
आंघोळ करून आली सकाळी. घरी. मार. हा, वाच.
ए बुरट्या, काय करायला लागलायस ते?
अरे डायरेक्ट पाण्यातच टाकत होतो फेस करून, म्हणजे डायरेक्ट गोदडे ह्याच्यातच धुया.
अरे साबण चप्पल पण तुझा फेस होणार नाही. पुन्हा नाचत्या बाहेर डोक्यात घाल पुढे ना. ए बुरट्या, काय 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 वाटलं घे, वाटलं घे.
घाल पाणी तो.
हा, इकडे, हा, घे, घे, बाहेर. या. हा.
हो ना, इथं नाही का? इथं पण तसंच आहे बघ, इथं लागलेला, इथं लागलाय का?
सोन्या, तू मला काय बायको करून आणलेस काय रे? हा, तिथं लाव तिथं लाव म्हणायला लागले. होत नाही साबण तिथं घाल पाणी वाटत ते. हा ए नासक्या, त्या फक्त पाणीच घालत बसणारच काय? तुझ्या वाक्का तुझा जा.
अरे मला कुठे येतंय धुवाय, मागल्या वर्षी धुवायला गेलो, वाहून गेल्या वाताळीनं सगळ्या.
आजी काय म्हणलं माहिती आहे का? रात्री जेवण भेटणार नाही तुला, बस मग उपाशीच.
पाहायला धुवाय पाहिजे बाबा.
चालतंय.
ए प्रेम्या, हे काय फिरू लागले रे?
हे होईल का?
काढूया काय?
नको बाबा, घरातली मारतील.
अरे कोण आहे कडवी रे? कोण आहे रे? हा.
हे लक्का, सदान कदा भेट असतेस, भेटतो वाघोबाय हाय.
हा असू दे मित्र बाबा, तुझ्यासारखं घरात मार तर खायत नाही.
ए, थांबा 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 कडवी, थांबा थांबा, कोण आहे ती? थांबा.
सोन्या,
काय रे?
इकडे ये रे. अरे वाक्का आपटून दे की मला. इकडे. ए अरे उचल काय दुसऱ्या तोंडाच्या मुलगी असती का लगेच पळून नेली असती खांद्यावर. एवढं उचल तुला काय खातेस का नाही? हा चल. ए, गेला. त्या गुडघ्या उभा राहा, गुडघ्यावर पाणी आहे, उभा राहा. मला वाटतं मला वाटतं गुडघ्याच वेळ का ये बाहेर. आवी पण नाही बाबा तुझ्या काय नाही का साधी नाही का तुला गोधडी उचलणार नाही का? हा, त्याला उचलाय गेल्या लगेच बडका म्हणल्या पाण्यात पडला नाही का तू? हा
अरे पण मी काय बळण गेलंय वे.
अरे आपल्या गावातल्या पुरी बघ कशा गोधड्या धुतात बघ, तुझ्या परत चांगल्या मार्ग धुतात का आणि तुला साधीला का गोधडी आवरलं का?
लय होतंय का आता?
काय लय होतंय रे? काय लय होतंय? काय उपयोग ना तुझ्या बघ, तुझ्या गोधड्या घे आणि दहा हजार नाहीत नाही जा.
राहू दे, जातोच. अशा पण माया झाल्या तर एकच दूत होती ती. राहू. नाही, कोण समजते स्वतःला? अरे तुम्ही दोघं इकडे काय करायला लागलाय सर?
अरे हो म्हणला नदीला जायचं खोटं बोल नको.
अरे मी कुठं म्हणतो? ए तू म्हटलास.
ए तू म्हणला.
ए तू म्हटलास.
अरे थांबा थांबा, अरे थांबा, भांडू नका, थांबा.
अरे प्लीज आता घरात सांगू नको.
ए वय वय दादा सांगू नको दादा, दादा सांगू नको.
ए लका सांगू नको, तुझ्या पाया पडतो लका.
माझं एक काम करणार का?
करतो की कसलं पण काम
हा करतो की, कसलं पण काम असू दे का पायावर करतो.
एका पायावर नाही, दोन पायावर करायचं.
हा करतो करतो.
बंटी जाणं नाही, नदीवरनं गोधड्या वाळत आणून घालू मैदानावर टाकले ते.
कुठल्या?
अरे कुठल्या काय कुठल्या नदीच्या साईडला मैदान नाही बे. तिथं घातल्या वाळत गोधड्या, काय घरावर नेऊन टाकलं वे देव.
हा हा हाय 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 हा कळलं कळलं.
हा कळलं का? तिथं जायचं आणि त्याच्या गोधड्यावर शान टाकायचं.
हा कळलं. अरे नाही बाबा, ती बंटीचा मला मारावून पळवून मारायला म्हशीला मारतात तसं.
ए वय वय बंटी दादा काय शान नाही, रेड्यागत मारल मला.
नाही करणार काय? तुमच्या दोघांचं नाव घरात सांगेन. तो मस्त रडा राहिला साईडला, घरातली नागडं करून भोंगळं करून मारतील.
ए नको नको नको, करतो बाबा तुझं काम करतो.
ए करतो बाबा करतो ना.
हा मग ते जवळ सांगते तेवढं करा. झाला, चला.
हा चला चला.
आईला यांची शाळा आहे यांची. थांबा आता थांबा. आईला बंटे वाटत बंटे.
हा बघ बोल की
सोन्या बाकूच्या नाका लागलाय बघ.
काय झालं?
सोन्या बाकूच्या नाका लागलाय बघ, जा लवकर.
हा हा बघतो त्यासनी, बोलतेच बघतो त्या, थांब.
हे थांबा, हे पुढे कोणी आलाय? बघा ती बंटीनं घातल्यात गोधड्या वाया, दिसल्या का?
ए वय दिसल्या दिसल्या.
हा दिसल्या दिसल्या.
आता इथे शान बघायला पाहिजे. आता या गोधडी घाला टाका.
ए वय
होय पण शान कुठं आहे?
छान गावलं का रे?
नाही
नाही अजून.
नाही
नव्ह का?
आता नाही मोठा तो शान लेखाले पाहिजे तेवढे.
बंटी दादा.
त्या लेखानो हा.